नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. विशेषमध्ये म्हणजे बघताय गावाला आहे, काल आलो आहे गावाला. आज गुड मॉर्निंग झालेले आहे. सकाळी सकाळी कोरा चहा, गावाला कोरा चहा एकदम भारी लागतो. आणि सुंदर असं वातावरण, पाऊस काय पडत नाही आहे बट सकाळचं वातावरण छान आहे एकदम. बघा मंदिर, शांत वातावरण आहे एकदम. आत्ताच फ्रेश झालं आहे, चहा कोरा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे आजचं की काल जो मी मुंबईवरून आलो आहे त्या प्रवासाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ काय बनवता आला नाही, पण प्रवास कसा कसा कुठून कुठून गेला तो मी सांगणार आहे. कमी खर्चात इमर्जन्सीमध्ये जर का गावाला यायचं असेल तर कसं यायचं आणि कमी खर्चात टायमिंग सेव सेविंगमध्ये आपण मुंबई ते दापोली प्रवास करू शकतो. दापोली म्हणजे दापोली गावात आमचं गाव आहे धानकोली म्हणून, तिकडे येऊ शकतो. तर ते मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ बनवता नाही आला मला पुरा प्रवासाचा, तर त्याची थोडक्यात माहिती देणार आहे तुम्हाला. ट्रेन कशी, ट्रेनचा प्रवास, न त्यानंतर बस वगैरे कसं काय आहे ते. गोरेगावला राहतो मी. गोरेगाववरून मी दादरला आलो. दादरला ट्रेन पकडण्यासाठी तिथे दादरला दोन ट्रेन असतात, एक मत्स्यगंधा एक्सप्रेस आणि तुतारी एक्सप्रेस. तर मत्स्यगंधा जी आहे ती सी एस टीवरून कोकणात जाते आणि तुतारी आहे ती दादरवरून सावंतवाडी म्हणजे कोकणात जाते. मत्स्यगंधा साडे अकरा अकरा वाजून तेरा मिनिटाची आहे आणि तुतारी बारा वाजून पाच मिनिटाची आहे. मत्स मत्स्यगंधा तिकडनं सी एस टीवरून येते, त्यामुळे जास्त तिला गर्दी असते. आणि तुतारी दादरला दादरलाच लागते. तर तिच्यात म्हणजे ती बरी पडते प पकडायला तिथून वगैरे. तर मी जवळजवळ साडेनऊ दहाला निघालो घरातून गोरेगाववरून. तिथून गोरेगाववरून दादरचं तिकीट दहा रुपये. तिकीट काढलं काढलं तिकीट काउंटरला जाऊन लोकलच्या, आणि लोकल ट्रेन पकडली.
तिथून दादरला आलो. दादरला आलो तर पाहतो तर खूप गर्दी होती गाडीसाठी. आणि गर्दी ह्याच्यासाठी होती की कंटिन्यू दोन तीन चार दिवस सुट्टी होती लोकांना, त्यासाठी गर्दी होती. तर तिथे आहे ना एक रेल्वे प्रशासनाने चांगली एक सिस्टम लावलेली आहे की लोकल डब लोकल जे जनरल डबे असतात तिथे लाईन लावलेली, लाईनचा प्रकार, जो पहिला येईल पहिला लाईनमध्ये उभा राहील आणि ती नंतर लाईन सोडली जाते गाडी आल्यानंतर. म्हणजे व्यवस्थित जे पहिले येतील त्यांना बसायला वगैरे मिळतं. बाकीचे ते ते म्हणजे असे ला लाईन लावलेली आहे तिथे, तर त्या लाईनने लोकं येतात, बसतात ट्रेनमध्ये. तर खूप गर्दी होती आणि लाईनमध्ये मी पण उभा राहिलो. विचार केला होता की जर मत्स्यगंधा थोडीफार खाली असेल तर त्याच्यामध्ये चढायचं, पण बघितलं तर ती गाडी आल्यानंतर वाट म्हणजे खूप गर्दी होती, चढायलासुद्धा नाही मिळालं बऱ्याच लोकांना, त्यामुळे कोण नाही चढले त्याच्यामध्ये. नंतर आपली गाडी लागली बारा बाराला दहा पंधरा मिनटं असताना फ्लॅ प्लॅटफॉर्मवरती गाडी येते, तुतारी गाडी लागली आणि मी खूप म्हणजे मागे उभा होतो, त्याच्यामुळे ती लाईन चालू झाली आणि काय मला काय सीटवरती बसायला नाही मिळालं. शेवटी खूप मोठी सुट्टी असल्यामुळे बरीचशी लोकं गावाला चालली होती आणि बसायला नाही मिळालं, खाली फ्लोअरवरती बसलो. चांगलं असतं ते पण, म्हणजे काय असं वाईट नाही, असं खाली मांडी घालून बसायचं. बरीच लोकं माझ्याबरोबर बसले होते खाली मांडी घालून. आणि ट्रेन सुटली. ॲक्च्युली माझा प्रवास तो रेल्वेचा फर्स्ट टाईम होता, पहिल्यांदाच मी कोकण रेल्वेतून प्रवास करत होतो, तेव्हा मला काय बरीचशी माहिती नव्हती काय ते कसं, पण ठीक आहे, प्रवास झाला, गाडी चालू झाली. जवळजवळ आता गाडीतलं मला काय व्हिडिओ वगैरे बनवता आला नाही, कारण व्यवस्थित बसायलाच नव्हतं, त्यामुळं मोबाईल काढणं, बॅग ठेवणं, त्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पॉसिबल नाही झालं ते. आणि नंतर गाडी आली. हां, तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे गोरेगाववरून मी दोन तिकीट काढल्या, एक गोरेगाव टू दादर दहा रुपये, आणि तिथेच मला त्याच काउंटरवरती मी विचारलं की मला खेडला जायचं आहे तर खेडची तिकीट मिळेल काय, तर त्यांनी मला खेडचं तिकीट दिलं. दादर टू खेड असं शंभर रुपयाचं तिकीट आहे, असं हां, दादर टू खेड शंभर रुपयाचं तिकीट रेल्वेचं, एक्सप्रेसचं शंभर रुपयाचं तिकीट दिलं त्यांनी. आणि ठीक आहे, शंभर रुपये म्हणजे काहीच नाही तसं बघायला गेलं तर. एवढा चार तीन चार तासाचा प्रवास आहे आणि ते शंभर रुपयाचं तिकीट काढून मी त्या ट्रेनमध्ये पकडलं. नंतर इकडे ट्रेन चालू झाली, आलो म्हणजे तीन तीन साडेतीन चार तास गेले असतील. खेडला उतरून आहे ना आपल्याला, आता खेडला उतरलो मी, बरीचशी पब्लिक तिथे खेडला उतरते कोकणात. ती सगळी खेडपासून अगदी दापोली, मंडणगड या साईडला जी जाणारी लोकं असतात ना, ज्यांना बसचा प्रवास करावा लागतो, ते सगळे त्या ट्रेनने येतात. तसेच मानगाव मानगावची बरीच लोकं असतात, ते सुद्धा खेडला बऱ्यापैकी ट्रेन खाली होते. पुढे जे उभे राहिलेले असतात त्यांना बसायला वगैरे मिळतं. सीझनला खूप लोकं येतात ट्रेनने. तर खेडला उतरलो, खेडला उतरून आपला ऑटो ऑटोरिक्षा असतात खेडपासून खेड एस टी स्टँडला जाण्यासाठी. म्हणजे तिथून एस टी स्टँड, रेल्वे स्टेशनपासून एस टी स्टँड जवळ एक पंधरा मिनटाचं अंतर आहे. त्यासाठी तिथे तुम्हाला ऑटोरिक्षा मिळतात. तीस रुपये घेतात ते लोकं तिथून तिथून तीस रुपये घेतात स्टँडला येण्यासाठी, एस टी एस टी स्टँडला. आणि एस टी स्टँडवरून आपल्याला दापोलीसाठी बस पकडायची असते. रेल्वे स्टेशनपासून डेपोसाठी रिक्षा पकडली तीस रुपये. आणि एक पाच दहा मिनटं तिथे थांबलो असेल, पाच पाचच मिनटं असेल, पाच मिनटं पण नसतील गेली, पाच दहा मिनटं थांबलो असेल आणि लगेच दापोलीची तिथे एस टी लागली, लालपरी. आणि खेडवरून आहे ना दापोलीत येण्यासाठी खूप पंधरा पंधरा वीस वीस मिनटाला अशा एस टी आहेत तिथे अवेलेबल. दापोली आपल्या खेडवरून दापोलीला येण्यासाठी जवळजवळ एक एक तासाचं पाऊण तासाचं रनिंग आहे एस टीला. आणि त्याचं तिकीट आहे पस्तीस रुपये. तर एक महत्त्वाची गोष्ट सांगेन मी तुम्हाला इथे, गावाला जाताना नेहमी सुट्टे पैसे ठेवा. सुट्टे पैसे यासाठी ठेवा की आपण सकाळी लवकर येतो आणि जे एस एस टीचे कंडक्टर असतात त्यांच्याकडे सुद्धा तेवढे सुट्टे पैसे नसतात. जर तुम्ही पस्तीस रुपयासाठी पाचशेची किंवा शंभरची नोट द्याल, दोनशेची नोट द्याल, तर ते उरलेले पैसे आपल्याला त्यावेळी रिटर्न देत नाही. तिकिटाच्या मागे लिहून देतात की किती बॅलन्स आहे तुमचं. मी दिले होते शंभर रुपये आणि काहीतरी पस्तीस चाळीस रुपये तिकीट आहे तिथून, आणि त्यांनी मला साठ रुपये मागे लिहून दिले. तर दापोलीत उतरलो आणि कंडक्टरला मी तिकीट दाखवलं की बाबा माझे पैसे बाकी आहेत साठ रुपये, तर तुम्ही द्या मला ते. तर त्यांनी मला एक दुसऱ्या माणसाबरोबर सांगितलं की त्याला त्याचे पण बाकी होते, तर त्याला सांगितलं की तुम्ही दोघांनी जाऊन इथे दुकानात जा आणि सुट्टे करून घ्या. तर हे ॲक्च्युली चुकीचं आहे. आणि माझी इकडे गाडी लागली होती, माझी जे दापोलीतून मला जी माझ्या गावात गाडी जाते ती, ती गाडी लागली होती, त्यामुळे मी मी सुद्धा थोडंसं हे झालो, वैतागलो त्यांच्यावर. बोललो काय टाईमपास लावला आहे तुम्ही, सकाळी सकाळी हेच करण्यासाठी येतो का आम्ही, तुमच्याकडे नव्हते सुट्टे पैसे तेव्हाच बोलायचे ना अगोदर तुम्ही, म्हणजे आत्ता तुम्ही इथे येऊन सांगताय की तुम्ही दुकानात जा सुट्टे, सकाळी दुकानदार <laughs> उघडायच्या अगोदर आम्हाला कोण देणार. जवळजवळ सहा वाजता ती एस टी तिथे आली होती दापोलीमध्ये. तर तुम्हाला नक्की सांग म्हणजे आवर्जून सांगेन की सुट्टे पैसे ठेवा खिशामध्ये, की जेणेकरून आपला वेळ नाही म्हणजे वेळ वाया नाही जाणार. आता माझी तिकडे गाडी लागली आहे, मी इथं दुकानात जाणार आणि सुट्टे पैसे घेऊन येणार, तोपर्यंत इकडे एस टी निघून जाईल आणि त्याच्यानंतर परत खूप वेळाने एस टी आहे मला, साडेआठ नऊची एस टी आहे माझ्या गावात, वेळवी वेळवीला आहे एस टी. तर माझ्याकडे जे काय पन्नास साठ रुपये सुट्टे होते, चाळीस रुपये, तर तिथे आम्ही ॲडजस्ट करून फटाफट त्या माणसाला होते ते दिले. कंडक्टर थोडी मचमच झाली आणि सकाळी सकाळी आपण भांडण नाही करू शकत कोणाशी की बाबा असं आणि हे. आणि मी भांडण्याचं कारण काय होतं की त्यांना बोलण्याचं कारण एवढंच होतं की त्यांच्याकडे सुट्टे पैसे होते, ते त्यांना बोलत होतो तुमच्याकडे आहेत ना वीस वीस की मला द्या, मला जाऊ द्या, माझी गाडी लागली बस. सो तरी ते दिले नाही त्यांनी. मग आम्ही दोघांनी ॲडजस्ट करून सुट्टे पैसे घेतले. माझी जस्ट गाडी लागली होती तीसुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगेन मी इकडे वेळवी साईडला येणाऱ्या लोकांना की दापोलीतून त्याच दिवशी पहिल्यांदा नवीन एक बोरिवली गाडी चालू झाली होती, जी व्हाया दापोली, कादिवली, वेळवी, विरसई ती वरून ती बोरिवलीला जाणार, बोरिवली मुंबई. तर ती मला गाडी मिळाली साडेसहाला सकाळी, सा साडेसहाची नवीन गाडी चालू झाली पंधरा ऑगस्टच्या दिवशी दिवशी ती मला मिळाली. तिथे मी त्या गाडीचं तिकीट आहे जवळजवळ पस्तीस रुपये, जे दापोलीपासून वेळवीला वेळवीपर्यंत पस्तीस रुपयाचं ते तिकीट काढलं आणि वेळवीला आलो. वेळवीत उतरलो जवळजवळ एक तासाने साडेसातपर्यंत. वेळवीतून महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, माझ्या गावाला यायला रिक्षावाले एक दोनशे रुपये घेतात, तर आपण चालत पण येऊ शकतो, एक अर्ध्या तासाचं रनिंग आहे चालत. मी विचार तोच केला होता की वेळवीत उतरतो आणि चालत धानकोलीत जातो, तर सो <laughs> तसं काय झालं नाही. आपल्या गावातली लोकं बरीच मला भेटली, बरीच म्हणजे तिघे चौघेजण भेटले. जसे की आमचा भाई होता रवींद्र नटे, तो आला तिथं. दूध वेळवीत डेअरी आहे, त्या डेअरीवरती दूध द्यायला येतात ते लोकं सकाळी त्यावेळेस. आमचे दुसरे बंधू गावातले जयेश गोटल भेटले, दुसरे आमचे भाऊजी भेटले संदीप शिंदे, असे तीन लोकं मला भेटली. आणि ऑलरेडी रोशन डेअरीवरती असतो तो तर ते होताच, त्याच्याकडे बाईक होती, ती बाईक घेऊन मी आलो असतो.
तर अशी चार माणसं मला तिथे त्यावेळी भेटली, बाईक घेऊन आलेली. आणि बोलो ठीक आहे, आता आपलं काम झालेलं आहे आणि बाईकवरती आपण जाऊ शकतो आरामात. सो संदीप शिंदेंच्या बाईकवरती मी त्यांच्याबरोबर बाईकवरती मी आलो बसून, म्हणजे फुकट. इथे मला दोनशे रुपये रिक्षावाल्याला द्यायचे होते, तिथे माझा तो खर्च फुकट झालेला आहे. म्हणजे तिथून चालतसुद्धा येऊ शकतो आपण, नो डाऊट, एक अर्ध्या तासात चालत येऊ शकतो. सो असं होत नंतर घरी आलो जवळजवळ साडेसात पावणे आठला. सो असा माझा रात्री साडेनऊला सुरू झालेला प्रवास स- सकाळी आठ वाजता संपला घरी. तर सांगायचं तात्पर्य एकच आहे, असं म्हणजे कमी खर्चात मी तुम्हाला सांगतो बघा, गोरेगाव टू खेड माझं एकशे दहा रुपयाचं तिकीट, तिथून नंतर पंचेचाळीस आणि तिथून नंतर पस्तीस आणि रिक्षाच्या खेडचे पस्तीस, म्हणजे जवळजवळ पस्तीस पस्तीस सत्तर दोनशे दोनशे पंचवीस ते पन्नासपर्यंत तुम्ही मुंबईवरून गावाला येऊ शकता दोनशे पन्नास रुपयात. हेच मला सांगायचं होतं की कमी खर्चात जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ट्रेनने या. ट्रेनने ह्यासाठी या सांगतो आहे, तुमचा वेळही वाचेल, पैसेही वाचतील आणि ठीक आहे ना, कधी इमर्जन्सीला यायचं असेल तर ते ठीक आहे. फॅमिली हां, पण एकटं असेल तर या, फॅमिलीसोबत येऊ नका ट्रेनने, कारण खूप गर्दी असते ट्रेनला. मधल्या दिवसात जरी आलात तरी बसायला मिळेल, पण एकटी असेल तर ट्रेननी या, मी तुम्हाला सजेशन करेन. तर असा होता व्हिडिओ, माहिती थोडक्यात आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणखी काय तुमचे वेगळे अनुभव जर ट्रेनमधले असतील, कोकण कोकण रेल्वेबद्दल असतील तर नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सब सबस्क्राईब करा, तर जेणेकरून असेच नवीन नवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण कोकणच्या रिलेटेड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आता गावाला आहे, बघूया आणखी काय गावाला कोणकोणते व्हिडिओ बनवतो. बनवले व्हिडिओ, वेळ मिळाला तर नक्की अपलोड करेन. चला, thank you, धन्यवाद.